तर मित्रांनो, सगळेजण चालले आहेत आज बाळूमामाक. सकाळच्या वाजले दहा सव्वा दहा झाले आहेत, सॉरी. आणि अशी सगळी फलटण चालली आहे बाळूमामासाठी. आणि इकडे पण बघा, चोरून चोरून बघतात सगळेजण. चल येतं ना तू पण रडुता. ड्रायव्हर तेजस सावंत. पाटी छत्री एकच घेतलंय. पाटी बसणारे भरपूर जण आहेत बाबा. यश पण येता आणि सगळेजण बघतात इकडूनच. प्रथमेश वगैरे मागे, मी पुढे होय.
जात मध्ये तू पुढे
मग तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा साथ करते आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो बाळूमामासाठी. तर सगळेजण आपली फॅमिली आणि मित्रपरिवार चाललो बाळूमामाक. तर छोटंसं ब्लॉग होणार आहे. ह्याच्या आधी पण आपण बाळूमामाचा ब्लॉग बनवलो, पण ह्यो पण एक छोटंसं प्रयत्न करणार आहोत बनवण्याचा. तर निघतो आता फटफट. वसंत काका वगैरे आहेत, सुनील काका, फॅमिली आणि ललित वगैरे, बाबा काका आहेत, म्हणजे प्रथमेश पप्पा वगैरे, तेजस ड्रायव्हर आज, यश इकडे होते बघा बसली आहेत पण बाबी आपलं सायली पण हा. तर जाऊया आता बाळूमामासाठी, चला. आणि मम्मी पण ही बघा. मम्मी तू खय बसतलं?
छत्री चल. आमच्याकडे छत्री होती, घेऊ. ए बसून छत्री घे. अरे हाय ना तिकडे.
चला, प्रथमेश येता खरा, प्रथमेश पण.
अरे मीना, तुझी छत्री कुठे गेली? ती कुठे गेली तुझी?
ब्लॉग कंटिन्यू बघा, एन्जॉय करा.
तुझी नेहमीची.
आता इथं फोन चार्जिंग करू घ्या ना, घेऊ का तो ह्या घेऊ का पॉवर बँक आहे ती.
चार्जर कोड आहे ना.
तर निघालो आपण जाऊसाठी बाळू मामा ड्रायव्हर.
गाडी बॅग आणि
तेजस सावंत.
सॉरी, आपण तेजस सावंत. प्रथमेश दादा कुठे बसणार बघूया. आता दरवाजा खोल, हात कसले दाखवतो
ये बाबा बाय
काकी ये पुढे पुढे पुढे.
तकड नाही
सरक
सर याचा काय तर बघा, भरले नाही नुसतं दाबून भरले.
हे पुढे जरा
मध्ये
मरतलं असतं काय?
टेबल नाही रडतला गयता सांग मग.
एकदा ऍडजस्ट झालं की मग काय
बसलई बसा.
दरवाजा लागलो काय बघ.
नाही तर बायको बाहेर.
बाबा बाबा
हो, लॉक कर बाबा दरवाजा.
नाही, तुझ्या आतून आतून.
वडा भरले नाही या. I I हातार बसलोस. वडा भरल्यासारखं भरले नी.
हो ना. राधादेवीचा वडापाव.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
साडे दहा वाजता निघाल.
नाही, अजून हा एक साईड हा.
माझा भाऊ
हो.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो बाळूमामाच्या ठिकाणी आणि रस्त्यात माझी तर हालत बेकार झालेली आहे बाबांनो, नुसता बाहेर काढला सगळा. आणि चिखल बघा, पुरं चिखल चिखल.
आमका काय माहिती नाही, वहिनींबरोबर थांबतो.
आणि बघा गाडी लावलो तिकडे पार्किंगमध्ये आणि चाललो आता मंदिराकडे. बाकी सगळे मागोमाग आले. खाली बघ, धबधब्यात उतरशील, चिखल चिखल. मागच्या टायमिंगला गाडी वरती लावलेलं तिकडे. आणि मी खाणार असेल लोणी डोसा, लोणी डोसा मस्त आहे इकडे. आता एवढा परत आपल्या पाया पडून मागे होता. पम्याका वगैरे पण इलेत भरपूर, सगळे आपल्याकडेचे इले. हे बघा डोक्या बिक्या काय काय बांधून
आम्ही आदमापूरला निघालोय, देवळाजवळ आलोय.
इलो इलो. जय बाळूमामा. आणि गर्दी गर्दीच गर्दी, चिखल बिकल उभीत. हे बघा. <laughs> खय मजा करतो. आणि आता इकडे राहण्याबिण्याची पण सोय असं. होय, आता हय नारळ वगैरे मागच्या टायमिंगला हेच घेतलेलं.
कांबळी चांगली होती, उषा पण ना मिळतात.
चपला घालून येऊ होती, चिखल झालो पायाचं.
गोळे म्हणून काढून दिला.
आता हे घेतील नारळ वगैरे आणि इथनं आपल्या सर आतमध्ये. यश कसा वाटता? भारी होता ना, मजा येली.
हे आम्ही आलो काय तुझ्या मोबाईल मध्ये आदमापूरला आलोय ते.
होय हो दिसता. आणि इकडे पण पावसाचं थोडं वातावरण हा,
पावसाचं वातावरण आहे.
पावसाचा हा एवढा नाही पण असं दिसतं. चला हिनं आता आपल्या आतमध्ये सरळ ना सरळ जायचं. <clears throat> पम्या का काही दिसतात काय बघूया. पम्या का नको टाकू नको ती हवी आहे.
मम्मी काय
दिसतात काय बघूया.
काला. तर मित्रांनो आता नारळ वगैरे घेतले. नारळ इथे तीस का चाळीस रुपयाला पडतं एक. तर नारळ घेतलं, बाकीचे पुढे चालतं सगळेजण. आणि इकडे सगळे आपल्या कांबळी वगैरे भेटतात. मागच्या टाईमसारखं आपण जास्त फिरणार नाही, फक्त इथूनच मला वाटतं रिटर्न जाऊ. तर आता जाऊया, बघूया गर्दी किती आहे. पावसामुळे पूर्ण चिखल झालं. मागच्या टाईमला आपण इल्लो तेव्हा गणपतीच्या टायमिंगमध्ये इल्लो, आणि आता डायरेक्ट मेच्या एंडिंगला. इकडे पण पार्किंगची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे, दर्शन मार्ग. ठेव. इकडे पण चप्पल स्टँड आहे. आम्ही चप्पलच घालून गेलो नाही. काय यश
अरे ताबा तयारी कमी आहे ताबा.
थंय ठेव हे बघ समोर. घाबरचं चप्पल नाही ती म्हणून. खोबरेल तेल विक्री सुरू आहे ऐंशी ऐंशी रुपये अर्धा लिटर, नऊ ते पाच वाजेपर्यंत. प्रथमेश किती वेळा गेलो तू? प्रथमेश खूप वेळ गेलो. मी पण ही सेकंड टाइम आहे माझा. आणि त्याच्या आधी मी एकदा शाळेतनं सहली केलेली.
व्ही I P आहे का?
बाळूमामा बुंदी लाडू प्रसाद अगरबत्ती भरपूर काय काय. काकी खय घेऊन जातात बघूया. आणि याच्या इकडेच आपल्या एक कर्नाटक बॉर्डर सुद्धा इकडे बघा, एकदम वेगळ्या भाषेत लिहिलं कर्नाटक. खैना खैना फिरवतोच बाबा गोल गोल. व्ही I P दर्शन देतोच वाटतं. हो मगाडलं व्ही I P line ना. चला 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 चला, धावत राहा धावत राहा. आईला लाईन हा मोठी लाईन हा लाईन हा शिर्डी सारखी.
अजून दोन फ्लोअर खाली उतरून जाऊची.
बाबा माझ्या
शुभम झोप इकडे.
बरं आहे बसू.
तर मित्रांनो आता एक पूर्ण वरची लाईन पडून वरती पोळी बघा.
अरे किती पो
तर आता वरचं एक फ्लोअर करून वरती बघू शकता तुम्ही. लगेच लाईन पुढे जाते. पोळे बघा पोळे. आणि या खाली खाली पडला या बघा. तशी लाईन पूर्ण कव्हर करून एक फ्लोअर खाली इलो. वरती भरपूर अशी होत. पकड यश या जरा.
बस हे पोरीच.
हो भरपूर होत वर. चला लाईनीत पुढे. आणि एक कळस दिसता, एक कळस हा. तर आता झालंय दोन्ही मंदिरांचं दर्शन घेऊन आणि आता आपण चाललो बाहेरच्या साईडला. यश. तर मित्रांनो मस्त असं दर्शन झालेलं आहे. आता एक फेरी मारणार प्रदक्षिणा आणि मग पुढे बघूया आता कुठे घेऊन जातात हे दोघं फिरू.
आम्ही दर्शन घेऊन निघालोय.
हा काकी बघा दर्शन घेऊन निघालेत. मस्त दर्शन झाला.
नारळ द्यायचं आहे.
हा आता नारळ वाढूक जाऊचो आपल्या.
याच लाईनीतून आपण आलो होतो आणि डायरेक्ट असं इकडे.
आपण आता पूर्ण दर्शन घेऊ गा हिला देवळाभोवती फिरू.
तर आता आपण इकडे नारळ फोडण्यासाठी आलोय, नारळ वाढवण्यासाठी. आणि तिकडनं पण आपण मागच्या टाइमला दर्शन घेतलेलं. आणि पहिली गाडी सोडलेली आपल्याला भेटलं ते बघा इकडे. <laughs> हे बघा काय पम्या का काय ते शोधा आता. आणि इकडे येथे नारळ वाढवावे, सद्गुरू बाळा सद्गुरू बाळूमामा व्यापारी असोसिएशन. हा अरे हळू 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 हळू. वा.
पण उरकट लावलास, उरकट लाव की मग पहिला
तर प्रथमेश नारळ फोडलो एका झटक्यात आणि तेजसने पण. चला
पडले बघ कसो
भारी पडलं काय तर. चला तर नारळ वाढवून झालेलो, आता पुढे जाऊया.
दर हातात.
आपल्या साखर अजून देऊची आहे
चल खाली चल, साखर थंय जाऊया.
माझ्या खिशात.
कॅमेरा साफ.
तर मित्रांनो आता इकडे साखर द्यायला आलोय. तर आपण तिकडे नारळ वाढविला आणि इकडे आता साखर द्यायची आहे. ठीक आहे, चला प्रसाद घेतल्यान. बाळूमामा देवालय. तर इकडे फोटोशूट चालू आहे. हे बघा सगळेजण फोटो काढतात आणि इकडे सगळेजण कॉईन चिपकवतात. नाही लागू?
मागे पण नाही लागत.
होय होय, बघूया. सोड, चला प्रथमेश बघूया. काहीतरी म्हणून इच्छा ठेवून मागता बाबा, नवस कर काय तो. हळू हळू सोड सोड, चालेल जाऊ दे. चला काढलंय. पाऊस येता पाऊस येता, इकडून लांबून पाय पडणारे पण इकडून पाय पडतात. आणि आपण आता मंदिरात जाऊन मागच्या टायमिंगला इकडूनच पाय पडलेलो. इथून पण दिसतं बाळूमामाचं, इकडून इथून पण दर्शन होऊ शकतं. पम्या का बघा ते बघा तिकडे काका. चला
हैरो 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 हैरो.
फोटो काढायसाठी उभे, लवकर रवा. मित्रांनो आता प्रसादी घेतली आपण इकडे. सगळेजण काय ना काय घेतात इकडे. ओमकारची बहीण पण आहे बघा प्रथमेश. तर सद्गुरू बाळूमामा अगरबत्ती, बाळूमामा बुंदी लाडू प्रसाद इकडे आपण घेतलो आपल्या घरासाठी प्रसाद. यश तू काय नाही घेत? हे घोंगडीवाले पण आहेत, घोंगडी वगैरे. पाऊस येता हळूहळू. प्रथमेश काय किचन बिचन गोळा करता. दाखव किचन दाखव. ए बाळूमामा नवस केला ना आज. चला जाऊया. बुळबुळीत होता सगळा, हे बुळबुळीत झाले. त्यांनी चपला इकडेच काढले नाहीत काहीतरी यांनी. चपला घेऊया. जाऊया.
होईल कसा फोन केला? तेल बिल घेऊचं असतं.
होय होय. तर मित्रांनो पाऊस लागतोय म्हणून आम्ही आता ब्रिजच्या खाली थांबलो आणि इकडूनच जाणार आहोत आपण, पण पावसान पुरं गोंधळ घातलं. तर गाडी आता गोल फिरून येणार आहे इकडून. यो बघा, यो वरनं हायवे डायरेक्ट आणि खालून यो सर्व्हिस रोड. गाडी येण्याची वाट बघतो. तर आता डायरेक्ट इथून निघू आणि पुढे काहीतरी जेवू. चला गाडी येली, गाडी येली, गाडी येली, बसा बसा पटपट, चला चला चला. ये. लाव आई पायावर तीच मारलं.
जाऊ.
चला
त्याला सांगलं गाडी थांबवतो. त्याला सांगलं होमगार्ड गाडी थांब.
चला आता गाडी निघालो आपण दर्शन घेऊन. पाऊस थोडं थोडं बारीक असा.
खिडकी
खिडकी बोला सांग बोलो
खिडकी लागल्या हो.
खोला परत.
का उभी आहे का? चालतं मध्ये लावू शकतो.
हा लागलो.
आवाज येलो.
चला.
नको नको, पाय पाठव.
यश घेतलास का यशला?
यश घेतलाच काय म्हणजे?
तर मित्रांनो पाऊस लागतो आणि आता आपण असं राधानगरी बस स्टॉपच्या इकडे, जिकडे बस सगळे थांबतात तिकडे असं. आणि इकडे दहा रुपयाचा वडापाव भेटतो एक मक्याचा. तिकडे घेऊ की बघा, चटकदार मुंबई वडा दहा रुपये, चवलय भारी. इकडे काकी तळतात. आणि गर्दी बघू शकता इकडे. मागच्या टायमिंगला पण इकडेच खाल्लो ना आपण. पार्सल पस्तीस घेतलो डायरेक्ट, पस्तीस वडापाव. दहा घराकडे. हे बघा डायरेक्ट प्रकट झाले.
गाडी काय?
आता वडापाव वगैरे घेऊ, इथे खाऊ आणि मग पुढे घरात जाऊ जाऊया. बघूया म्हणजे थांबवले आणि थांबवले आणि जेव, नाही तर डायरेक्ट घरात. पावसामुळे नाही थांबवणार. एवढा.
तर मित्रांनो, आता ऑर्डर तर दिली आहे. प्रथमेश हरवलं अजून काय माहीत. पस्तीस वडापाव घेऊ ना. घेतलं ए, हे बघा, पस्तीस पस्तीस की पंचवीस.
पस्तीस.
ओय बाबा बाबा, दहा रुपयाचे मिरची नाही म्हणता. काय काय सांगायचं. चला घेतलं. आणि ही बघा दुसरी गाडी इकडे थांबली आहे या लोकांची, आमच्या बरोबरच पम्या वगैरे ह्याच्यातच. चला, हे इकडे फिरतोय पाणी बिनी. हे बघा काकू काटे बिटे घेतल्यानी हो.
नाही, वडापाव खायला या.
इकडे मस्त आपली गाडी काय बघूया इकडे. तरी योगेश सावंत योग नाही आहेत ड्रायव्हर. तेजस सावंतला पाठवले. म्हणजे तेजस सावंत येणारच होतो, तर गाडीच जागा नाही.
मिरची भात.
नाही नाही मिरची नाहीत.
मिरची नाही रे बाबा, मिरच्या नाही.
मरणाची गर्दी.
चला मी हय बसतले बाबा.
अरे ते काय तर दुसराच खाऊ घ्यायला होता.
कोणा काय का जाऊन चल. आता मग
तर आता वडापाव वाटप चालू झालं इकडे. दहा पार्सल घरात नेवचेत म्हणता.
ते दहा शुभंगी याच्यात आहे.
त्या इकडे देते भुकेलेले सगळेजण.
चार तीन.
आणि हात दाखवत होतो दुपारी बंधन बघितलं.
वडापाव खाऊ केव्हा मस्त.
हे दिलं किती पुढे जाऊया तू.
रोज हेच खातात हे राधानगरी जिल्ह्यावरती.
खावा रेटावून.
त्याच्याकडे गर्दी पण जाम असते. आणि चल घे घे घे, माका बी भूक लागली.
सूर्या बेकरीचे पावात काय?
हम्म. हे बघा, दहा रुपये मक्याचो ना ह्यो मका वडापाव.
आहे ना, घाल ना समोर.
चला
मक्याचा वडापाव
चाय कोण देऊ सर?
<laughs>
आणि पाव कुठला?
सूर्या बेकरी.
सूर्या बेकरी कन्नडीत ना.
हा
हम्म.
नाही होत.
हा
गेला गेला. मग घात दे.
काढल्यान काढल्यान पाठोपाठ गाडी हो. काय विसरत नाही.
आमका आता घाटात थांबव मध्ये मध्ये धबधबे
आणि धबधबे.
धबधबे आणि याच्या दाजीपुरात दाजीपुरा खाली.
हा. हॉटेलला जेवण करून ठेव का?